पहा, प्रभाग क्रमांक बारा हा सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन सर्व जाती धर्मांनी समावेश असणारा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये प्रस्थापित जे काही मागील वेळेस जे नगरसेवक होते त्यांनी प्रत्येकच वेगळं चिन्ह येऊन जनतेची दिशाभूल केलेली आहे आणि आजही ते जनतेला कोणत्या तोंडाने मतदार मागतात हेच मला या ठिकाणी मोठा प्रश्न वाटतो. कारण का निवडून आल्यानंतर आपसामध्ये भांडणं लावायचे, सर्वसामान्य गोरगरीब जनतेला त्रास द्यायचा हाच एक त्यांचा अजेंडा आहे. मी या ठिकाणी माझ्या प्रभागातील सर्व मतदार बांधवांना, भगिनींना, सर्व ज्येष्ठ नागरिकांना, तरुणांना या ठिकाणी नम्र आवाहन करेन की राज्यामध्येही देवेंद्र फडणवीस साहेब आणि आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांची सत्ता आहे, म्हणजे कमळ आणि धनुष्यबाणाची सत्ता आहे. आम्हीही त्यांचेच कार्यकर्ते आहोत. त्यानंतर त्यामुळं या सर्वसामान्य जनतेच्या समस्या जर सोडवायच्या असतील तर राज्यामध्ये ज्यांची सत्ता आहे त्यांना जर आपण खाली निवडून दिलं म्हणजे आम्हाला या ठिकाणी दोन कमळ आणि दोन धनुष्यबाण, अनुसूचित जातीमधून आमचे भीमरावजी वायवळ आहेत, ओबीसी ओबीसीमधून आमच्या गोरेताई आहेत, त्या ह्या दोघांची निशाणी ही धन कमळ आहे. त्याचबरोबर सर्वसाधारण महिलेतून शेख आसेफ मरियम बेगम ह्या आहेत आणि सर्वसाधारण गटातून मी म्हणजे माणिक पोंढे, आमच्या दोघांची निशाणी धनुष्यबाण आहे. अशा प्रकारे मी या ठिकाणी आम्ही सर्व चारही उमेदवार उच्च शिक्षित आहोत. मागील वीस वर्षापासून या समाजातील सामाजिक प्रश्नावरती लढा देणारे आहोत. आम्हाला एकदा संधी द्यावी आणि आम्ही शंभर टक्के आपल्या विश्वासाला पात्र राहू, मी एवढंच या ठिकाणी सांगेन.